हॅलो, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? हो, मस्तही असाल आणि मजेतही असालच. आज लाईव्ह आलेली आहे. लाईव्ह येण्याचा उद्देश एकच आहे, 10K followers माझे कंप्लीट झालेले आहेत आणि हा आनंद तुमच्यासोबत साजरा करण्यासाठी आज मी लाईव्ह आलेली आहे. तुमच्या प्रेरणेमुळं आणि प्रोत्साहनामुळेच हे सर्व शक्य झालं आहे. 10K followers complete झालेले आहेत, त्याबद्दल अगदी सर्वांनाच मनापासून thanks देऊ इच्छिते. खूप खूप thanks सर्वांना अगदी. चला, धन्यवाद.